स्थापनेतील नारळ. श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण नारळाने असे संकेत आपल्याला दिल्यास कोणते शुभ घटना घरात घडतात, तसेच लक्ष्मी प्राप्तीचे काही प्रभावशील श्रीफळाचा उपाय उपाय याविषयी सविस्तर माहिती पाहणार आहोत. नारळ उभा फुटल्यास, नारळ आपोआप तडकल्यास, नारळ आतून खराब निघाल्यास, नारळाला कोंब फुटल्यास खूप मोठे संकेत असतात. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी नक्की लिहा. या माता लक्ष्मीच्या व्हिडिओला लाईक करणाऱ्या आणि चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्यांच्या जीवनात धनाची कमतरता कधीच कधीही पडून देऊ नका, चरणी प्रार्थना करते. कलश स्थापनेला अन्य साधारण महत्त्व असून शास्त्रामध्ये विना कलश स्थापन देव्हारा देखील नसावा असे देखील म्हटले जाते. मार्गशीर्ष महिन्यातील महालक्ष्मीच्या पूजेला कलश स्थापना केली जाते. कुठल्याही धार्मिक विधीसाठी नारळाला इष्ट स्वरूप स्वरूप प्राप्त असते. लक्ष्मी, गणपती किंवा विष्णूचा स्वरूप म्हणून श्रीफळ पूजनीय असते. कोणतीही पूजा या नारळाशिवाय पूर्णत्वास जात नाही. नारळ पूजेसाठी मांडल्यानंतर देवतेचे संपूर्ण त्यातच विराजमान असल्याची धारणा मनात ठेवत अनेक जण याची आराधना करतात. अनेकांच्या देवघरामध्ये कायमस्वरूपी कलशावरही नारळ स्थापन केला जातो. अनेकदा या नारळाला सतत कलशातील पाणी मिळाल्यामुळे कोंब फुटतो. अनेकदा हा कोंब मोठा होऊन त्यातून चक्क नारळाचे रोप उगवण्याचीही सुरुवात होते. मार्गशीर्ष महिन्यात अथवा किंवा इतर कोणत्याही दिवशी नारळाला कोंब फुटणे अतिशय शुभ संकेत मानले जाते. आपल्याकडून नारळासंबंधी अनेक समजुती आहेत. म्हणजे नारळ एका दमात फुटला तर शुभ मानले जाते. नारळ नासका निघाला म्हणजे नारळ पावला म्हणजे चांगले झाले. नारळ फोडणे हे शुभतेचे प्रतीक आहे आणि स्वतःचे शुद्धीकरण, हृदय आणि आत्म शुद्ध करण्याचे प्रतीक आहे. कोणत्याही पवित्र विधी किंवा पूजा सुरू करण्यापूर्वी नारळ फोडला जातो की तुम्ही तुमचा अहंकार, गर्व आणि नकारात्मक विचार तोडत आहात. कलशाच्या ठिकाणी नारळाला कोंब फुटणे म्हणजे बीज स्वरूपातील एक नवा जीवनाचे आयुष्याची सुरुवात होणे हे सात्विक आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. आध्यात्मिकामध्ये नारळाला कोंब फुटण्याच्या क्रियेकडे कमालीची ऊर्जा आणि सकारात्मक ऊर्जा म्हणून पाहिली जाते. हे प्रगतीची चिन्ह समजली जातात. त्यामुळे नारळाला कोंब फुटणे हे शुभसूचक असल्याचे अनेकांचे धारण आहे. काही संदर्भानुसार नारळामध्ये लक्ष्मीचा वास असल्यामुळे मार्गशीर्ष महिन्यातील किंवा एखाद्या शुभ प्रसंगी नारळाला कोंब फुटणे म्हणजे साक्षात लक्ष्मीचा वरदहस्त मानला जातो. ज्योतिषी विद्येचा अभ्यास करणाऱ्या तज्ज्ञ मंडळांच्या मते ती भावी काळातील आर्थिक स्थिती सुधारायची व आगामी प्रगतीचे संकेत मानले जातात. नारळाला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व दिले आहे. काही जण नारळाला सजीव रूप देखील मानतात. नारळाला मनुष्याप्रमाणे दोन डोळे आहेत, एक तोंड देखील आहे. नारळाला फोडल्यावर त्यातून जे पाणी येते ते अमृत समान मानतात. नारळाला शास्त्रानुसार श्रीफळ म्हटले आहे म्हटले जाते, म्हणजेच श्री लक्ष्मीचे फळ मानले जाते. त्यामुळे प्रत्येक पूजा कार्यात नारळाचे खूप महत्त्व आहे. नारळाला पूजा, यज्ञ, हवन यासारख्या गोष्टी खूप महत्त्वाचे दिले गेले आहेत. प्रसादाच्या रूपात ही नारळ दिला जातो. अशा आख्यायिका आहे की भगवान विष्णू आपल्यासोबत देवी लक्ष्मी कामधेनू नारळ हे संसार संसाराकरिता घेऊन आले होते. तसंच नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष देखील म्हटले जाते. नारळ प्रत्येकाची इच्छा मनोकामना पूर्ण करतो, कारण नारळाच्या प्रत्येक भागाला खूप उपयोगी मानले जाते. कथेनुसार इंद्रदेवावर महर्षी रागावले आणि त्यांना वेगळा स्वर्ग निर्माण केला. या स्वर्गनिर्मितीमधून ते स्पष्ट झाले नाही किंवा त्यांनी एक वेगळ्या पृथ्वीची निर्मिती केली. त्यावेळी त्यांनी सर्वात प्रथम नारळाची निर्मिती केली, म्हणून नारळाला मनुष्याचे रूपात पाहिले जाते. पूर्वी कर्मकांड आणि हवनमध्ये बळ देण्याची प्रथा होती. बळ कधी स्वतःचा असायचा. बळी कधी स्वतःचा असायचा किंवा आपल्या प्रिय व्यक्तीच्या. हळूहळू ही प्रथा बंद झाली. फक्त पशुची बळी देण्याची प्रथा सुरू झाली. त्यावेळी देवांना प्रसन्न करण्यासाठी मनुष्यरूपी असले असलेल्या नारळाची प्रथा सुरू झाली. नारळाला कल्पवृक्ष समजले जाते, कारण नारळ प्रत्येक आजारावर रामबाण उपाय आहे. नारळ शक्तिवर्धक असून याचा उपयोग खूप उपयोग होतो. नारळ हा फळाचा त्याच्या पाण्याचा खूप उपयोग होतो. आपल्या भारतीय धर्मात महिलांनी नारळ फोडण्याची मनाई केली जाते. या संदर्भात अनेक कथा प्रचलित आहे. एक समाजकीय मान्यतानुसार नारळ हे फळ नसून एक बीज आहे, जी वनस्पतीच्या उत्पादनाचे किंवा पुनरुत्पादनाचे आधार आहे. नारळाचे संबंध प्रजनन क्षमतेशी जोडला गेला. स्त्रिया बियांच्या रूपात मुलाला जन्म देतात, म्हणून महिलांनी बीज स्वरूपात नारळ फोडू नये. असे करणे शास्त्र, वेद आणि पुराणात अशुभ मानले गेले आहे. देवी देवतेची पूजा केल्यानंतर केवळ पुरुषाचे नारळ पुरुषांनीच नारळ फोडू शकतात. नारळ हे धनाची देवी महालक्ष्मीचे प्रतीक मानले जाते आणि त्यांच्या पूजेमध्ये नारळ असणे खूप महत्त्वाचे आहे. पूजेत अर्पण केलेला नारळ वाईट निघाला तर त्याचा अर्थ काही अशुभ होत असा नाही. उलट नारळ खराब होणे शुभ असते. त्यालाच नवीन कोंब फुटण्याच्या प्रक्रिया सुरू होत होत असते. जर नारळ आपोआप तग तडकला तरी घरावर येणारे संकट नारळाने आपल्यावर घेतलेले असते, म्हणून तो स्वतः तडकतो. त्यामुळे तो अतिशय शुभ संकेत असतो की आपल्यावर घरावर आलेले संकट टळलेले असते. या नारळाला सर्वात पवित्र फळ म्हणून संबोधला आहे, कारण यामध्ये ब्रह्म, विष्णू, महेश या तीन देवतांचा वास असल्याचे म्हटले जाते. नारळाला अनेकजण श्रीफळ म्हणून देखील ओळखतात. असे म्हणतात की देवीला देवाला नारळ वाहिल्याने भक्ताच्या सगळे दुःख दूर होतात. नारळ फक्त देवालाच वाहिला जात नाही, तर सर्व शुभ कामांच्या सुरुवातीला देखील याचा वापर केला जातो. पूजेमध्ये नारळ फोडणे म्हणजे तो देवतेच्या चरणामध्ये समर्पित केला जातो. घराच्या परिसरात लावलेले नारळाचे झाड अनेक प्रकारचे वास्तुदोष दूर करते. नारळाच्या झाडाची पूजा केल्याने भगवान विष्णूचा आशीर्वाद प्राप्त होतो. मित्रांनो, गरिबीपासून मुक्ती मिळण्यासाठी एक नारळाला सिंदूर लावून मोयली किंवा लाल धागा बांधावा व त्यानंतर हा नारळ हनुमानजींना अर्पण करावा. हे किमान मंगळवारी नक्कीच करा. हळूहळू तुम्ही गरिबीच्या बंधनातून मुक्त व्हाल आणि हनुमान चालिसा देखील वाचत राहा. नारळ अर्पण करण्यापूर्वी हनुमानजीच्या मूर्तीसमोर हातात धरावा. हातात धरलेल्या नारळाची शेंडी मूर्तीकडे असावी. या वेळी हनुमानजीचे सात्विक नारळात यावेत यासाठी हनुमानाला प्रार्थना करावी. त्यानंतर नारळ फोडून नारळाचा अर्धा भाग देवा देवळात देऊन अर्धा भाग आपल्यासाठी ठेवावा आणि देवतेच्या तत्वाचा अधिकाधिक लाभ घ्यावा. मात्र हनुमानजीला वाहिलेला नारळ हा नारळ महिलांनी खाऊ नये असे देखील आपल्याला शास्त्रामध्ये म्हटले जाते. वास्तुशास्त्रानुसार ज्या नारळातील ज्या घरात नारळाचे झाड लावले जाते त्या घरात नेहमी सुख शांती नांदते. वास्तुशास्त्रात नारळाच्या झाडाच्या संदर्भात अनेक गोष्टी सांगितल्या आहेत. जर एखाद्या व्यक्तीला नोकरी किंवा व्यवसायाची प्रगती होत नसेल तर होत नाही आणि त्याला अडचणी येत असतील तर अशा व्यक्तीने आपल्या घराच्या अंगणात नारळाचे झाड अवश्य लावावे. वास्तुशास्त्रानुसार नारळ नारळाचे झाड लावणे आर्थिक समस्यापासून सुटका मिळते. यासोबतच घरात होणारे वादविवाद टळले जातात. त्यासोबतच घरात सुख समृद्धी नांदते. नारळाचे झाड लावताना एक गोष्ट लक्षात ठेवावी की हे झाड घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेला लावावे. आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर, धार्मिक महत्त्व सोबत असणारेचे झाड आहे. नारळ आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा आणि याशिवाय नारळ पाणी पिल्याने आपले पोट, डोके थंड राहते. पाण्या पाण्याचा नारळ एखाद्यावर एकवीस वेळा उतरून मंदिरात जाळतात. यामुळे तुमच्या आयुष्यातील अडचण देखील दूर होतील. तुम्ही दर मंगळवारी किंवा शनिवारी हे करू शकता. असे केल्याने आर्थिक चणचण हे लवकर संपुष्टात येईल. असे म्हटले जाते की जर अनेक दिवसापासून एखाद्या गोष्टीची समस्या घरात असेल तर नारळाचे झाड खूप चांगले परिणाम देऊ शकते.
घरातील नारळाचे झाड उत्तर दिशेला असेल किंवा त्याचे तोंड उत्तर, पूर्व किंवा ईशान्येकडे असेल तर नारळाचे झाड घरापेक्षा उंच असावे याची खात्री करावी. वास्तुशास्त्रानुसार नारळाचे झाड तोडल्याने चांगले परिणाम मिळत नाही. परंतु काही कारणास्तव ते तुमच्याकडून पडले तर ते दुसरा बाब आहे. पण नारळाचे झाड स्वतः तोडून फार अशुभ मानले जाते. तंत्र उपायामध्ये विविध वस्तूंचा उपयोग केला जातो. यामधील एक वस्तू अत्यंत चमत्कारी आहे, ती म्हणजे लघु नारळ. हे नारळ दिसायला दिसायला इतर नारळापेक्षा थोडी लहान असतात आणि पूजनीय सामुग्री मिळणाऱ्या दुकानामध्ये हे नारळ सहज उपलब्ध होऊ शकते. लघु नारळाचा प्रयोग विविध तंत्र उपायामध्ये केला जातो, विशेषतः धनसंपत्ती प्राप्त करून देणाऱ्या उपायामध्ये. मित्रांनो, लघु नारळाचे काही खास उपाय तुम्ही आवर्जून करावे. एक चौरंग किंवा पाटावर पाच लघु नारळ स्थापित करून त्यावर केशर लावावे. प्रत्येक नारळावर केशराची टिळा लावावा. सत्तावीस वेळा पुढील मंत्राचा जप करावा. तो मंत्र असा आहे की यम रीम श्रीम या मंत्राचा सत्तावीस वेळा मनातल्या मनात जप करावा. या उपायाने धनलाभाचा प्राप्ती होते. त्यासोबतच आकार लघु नारळ देवी लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवून ओम महालक्ष्मीचा विद्महे विष्णुपत्नीचा धीमहि तन्नो लक्ष्मी प्रचोदयात या मंत्राचा दोन माळ तरी जप अवश्य करावा. त्यानंतर हे सर्व नारळ एक लाल कपड्यात बांधून तिजोरीत ठेवावे. या उपायाने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. शनिदेवाचा प्रकोप टाळण्यासाठी शनी मंदिरात सात लघु नारळ अर्पण करावे. त्यानंतर हे छोटे नारळ नदीत प्रवाहित करावे. असे केल्याने व्यक्तीच्या कुंडलीतून शनिदोष नाहीसा होतो आणि देवी लक्ष्मीचे कृपा तुमच्यावर कायम राहते. नारळ उभा फुटला फुटला म्हणजे देवाने कौल दिला. जुन्या नारळाच्या वरचा भाग अगदी कडक वाळलेला लाकडाप्रमाणे झालेला असतो. नारळ फोडताना तो सरळ धरलेला असतो. नारळाची शरी शीर त्याच्या मध्यभागी असते. त्यावर आघात होते. शिरेवरचे त्याचे दोन भाग होतात. खूप नारळ फोडल्यानंतर एखादा नारळ उभा फुटतो म्हणून तो शुभ संकेत असतो आणि खराब नासका निघाला म्हणजे पावन झाला असे काही नाही. फक्त हळ हळहळ वाटायला नको. खोबरे खायला मिळाले नाही म्हणून आणि पैसा वाया गेला म्हणून. नारळ पावल्यावर दुसरा नारळ देखील फोडण्याची प्रथा आहे. म्हणजेच एक नारळ खराब निघाला म्हणून दुसरा नारळ फोडावा लागतो. पण वाईट वाटू नये म्हणून हा शुभ संकेत समजून आनंदाने दुसरा नारळ फोडला जातो आणि लोकांना देखील तळतळ वाटत नाही. खरे तर हे चांगल्या चांगलेच आहे. प्रत्येक गोष्टीचा आपण जर पॉझिटिव्ह विचार केला तर आपल्याला आपल्याही बाबत पॉझिटिव्ह घडत जाते. नारळाचे कवच सोप्या पद्धतीने कसे काढावे? एक पॅनमध्ये पाणी.
ताप तापवावे आणि नारळाच्या शेंड्या काढून नारळ गरम पाण्यात ठेवा आणि पॅनवर झाकण ठेवून नारळ त्यात उकळायला ठेवला. दहा पंधरा मिनिटांनी करवंटीचा रंग काळसर होतो आणि त्यानंतर नारळ गार झाल्यानंतर फोड फोडा आणि करवंटीपासून खोबऱ्याची वाटी निघून येईल. जर तुम्हाला हा माहितीपूर्ण व्हिडिओ उपयुक्त वाटत असेल तर व्हिडिओला एक नक्की लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून आम्हा आम्ही प्रोत्साहित करा आम्हाला प्रोत्साहित करा.